नमस्कार मंडळी, मी प्रवीण शंभरकर, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. तर आज आपण मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या विषयावरचा आजचा हा आपला व्हिडिओ आहे. तर मंडळी, ही जी योजना आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, तर या योजनेस कोण पात्र आहे तर ते आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. तर पाहू शकता मंडळी, हा आहे शासनाचा GR. तर हा GR अशा प्रकारे आहे. देशातील स्त्रियांना धूरमुक्त वातावरण जगता यावे, देशातील गरीब कुटुंबांना स्वयंपाकासाठी स्वच्छ इंधन पुरविणे, तसेच गरीब कुटुंबातील महिलांच्या आरोग्यमानात सुधारणा करून स्त्री सक्षमीकरण करणे या उद्देशाने केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजना 2016मध्ये सुरू करण्यात आली. तर योजनेच्या अंतर्गत महाराष्ट्रातील पात्र कुटुंबांना गॅस जोडणी देण्याचे काम तेल कंपन्यांच्या सहकार्याने सुरू आहे. महाराष्ट्रात सद्यस्थितीत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस जोडणी घेतलेले तसेच सदर योजनेच्या व्यतिरिक्त अन्य गरीब प्रवर्गातील गॅस जोडण्या असलेल्या काही लाभार्थ्यांना बाजार दराने गॅस जोडण्यांचे पुनर्भरण करणे आर्थिकदृष्ट्या शक्य होत नाही. तसेच एक सिलेंडर संपल्यानंतर दुसऱ्या सिलेंडर उपलब्ध होईपर्यंत स्वयंपाकाकरिता साधन उपलब्ध नसल्यामुळे परिणामी ते वृक्ष तोड करून पर्यावरणास हानी पोहोचवित असल्याची बाब शासनाच्या निदर्शनास आली आहे. सदर बाब विचारात घेऊन महाराष्ट्र शासनाचा सन 2024 ते 25 या वर्षाचा अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करताना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा करण्यात आली आहे. उपरोक्त घोषणेच्या अनुषंगाने राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांनाही वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता त्या शासनाचा निर्णय बघा. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या सुमारे 52.16 लाख लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबाला वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. सदर योजना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या नावाने राबविण्यात येईल. तर यासाठी लागणारे जे पात्र आहे महिला, ती कोणती आहे तर बघूया.
पहिली जी आहे, सदर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावानं असणे आवश्यक आहे. म्हणजे जे गॅस सिलेंडर जे आहे ते महिलेच्या नावानं असणे आवश्यक आहे, तिच्या पतीच्या नावाने चालणार नाही, तिच्याच नावाने हवा आहे. दुसरा आहे, सध्या स्थितीत राज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजना अंतर्गत पात्र असलेले सुमारे 52.16 लाख लाभार्थी सदर योजनेसाठी पात्र असतील. म्हणजे ज्यांच्याकडे उज्ज्वला गॅस कनेक्शन आहे तर ते राज्यात सुमारे कमसे कम 52 लाखाच्या वर आहेत, तर ते पण या योजनेसाठी पात्र असतील. त्यांना कोणतीही फॉर्म भरायची, डॉक्युमेंट करण्याची गरज नाही. जो आहे या योजनेचा लाभ ऑलरेडी त्यांना मिळेल. त्याच्यानंतर आहे तिसरं, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्याचे कुटुंब सदर योजनेस पात्र असेल. म्हणजे ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले आहेत, ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झाले म्हणजे पास झाले, ज्यांचे अप्रूव्ह होणार आहेत म्हणजे पास होणार आहेत, त्यांना पण या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्याच्यानंतरचा आहे चौथं, एका कुटुंबात रेशन कार्डनुसार केवळ एक लाभार्थी या योजनेस पात्र असेल. म्हणजे आपल्या रेशन कार्डवरती समजा आपल्या भावाचं पण नाव आहे, त्याच्या आपल्या वहिनीचं पण नाव आहे, आपलं पण आहे, आपल्या बायकोचं पण नाव आहे, आईबाबाचं पण नाव आहे, सगळ्यांचं आहे. म्हणजे 2-3 कुटुंब एकाच राशन कार्डवरती आहे. तर त्या राशन कार्डवरतून ज्यांनी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला आहे किंवा दोघींनी पण भरला असेल, पण त्या दोघीतून कोणतीही एक महिला हे फॉर्म भरू शकते, या योजनेस पात्र असणार. म्हणजे त्या दोघीच्या दोघी फॉर्म भरतील तर ते जमणार नाही. फक्त कोणीही एक महिला जे लाडकी बहीण योजनेस पात्र आहे ते एक महिला इथे फॉर्म भरू शकते, दुसरी महिला भरू शकत नाही. त्याच्यानंतरचा आहे, सदर लाभ केवळ 14.2 किलोग्राम वजनाच्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या गॅस धारकांना अनुदेय असेल. म्हणजे ज्यांच्याकडे 14.2 किलोग्राम वजनाचं जे सिलेंडर आहे त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार. ज्यांच्याकडे 14.2चंच आहे, ज्यांच्याकडे 15चा आहे, 15 किलोचा आहे, 15.2 किलोचा आहे, 15.7 किलोचा आहे, त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. फक्त 14.2 किलोग्रॅमच्या सिलेंडरला या योजनेचा लाभ मिळणार. सिलेंडर कसं ओळखायचं त्याच्यावरतीच किलोग्रॅम वजन लिहून राहते. 15.7, 14.2 जे काही आहे ते तिथेच त्या सिलेंडर हंड्यावरती लिहून राहते. ठीक आहे. त्याच्याकडे उज्ज्वलाचे जे गॅस कनेक्शन आहे तर त्यांची आता कार्यपद्धती पहा.
प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरचे नियमित वितरण हे तेल कंपन्यांमार्फत करण्यात येते. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयाच्या 3 मोफत सिलेंडरचे वितरणही तेल कंपन्यांमार्फत करण्यात येईल. म्हणजे जे आहे जे ज्यांच्याकडे उज्ज्वला योजनेचं गॅस कनेक्शन आहे त्यांना तेल कंपन्यांमार्फत हे जे 3 सिलेंडर आहे ते मोफत मिळणार आहे. त्याच्यानंतर दुसरं आहे, सध्या स्थितीत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत वितरित होणाऱ्या गॅस सिलेंडरची बाजारभावाची रक्कम संपूर्ण सरासरी 830 ग्राहकाकडून घेतली जाते. त्याच्यानंतर केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत देण्यात येणारी रक्कम 300 रुपये सबसिडी थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाईल. म्हणजे ज्यांच्याकडे उज्ज्वलाचे कनेक्शन आहे त्यांना ऑलरेडी 300 रुपये सबसिडी मिळते त्याच्या बँक खात्यामध्ये. आणि समजा उदाहरणार्थ गॅस सिलेंडरची किंमत समजा 900 रुपये असेल, 300 रुपये यांच्या खात्यात ऑलरेडी पहिलेच येते उज्ज्वला कनेक्शनचे, तर बाकीचे उरले जे 600 रुपये आहेत ते पुन्हा येतील, त्यांना 900 रुपये नाही मिळणार. पहिलेच त्यांच्या खात्यामध्ये 300 रुपये उज्ज्वला योजनेचे जमा होतात सबसिडी, तर आणि जे उरले 600 रुपये आहेत ते आणखी त्यांच्या खात्यात जमा होतील. म्हणजे ते 600 आणि हे 300, 900 रुपये असे एकूण त्यांच्या खात्यात जमा होणार. समजा गॅस सिलेंडरची किंमत 900 असेल तर सिलेंडरची किंमत कमी जास्त होत राहते, त्याच्यानुसार हे उज्ज्वला कनेक्शनचं होईल. त्याच्यानंतर जे आहे तसेच सदर योजनेत ग्राहकास एका महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडरसाठी सबसिडी देण्यात येणार नाही. म्हणजे तुम्हाला महिन्यातून 2 सिलेंडर लागतील तर तुम्हाला एकाच सिलेंडरची तुम्हाला सबसिडी मिळेल. तर महिन्यातून तुम्ही 2 सिलेंडर उचलले तर दुसऱ्या याची सबसिडी मिळणार नाही. त्याच्या पुढच्या महिन्यात समजा उचलाल तर ते सबसिडी मिळणार. म्हणजे एका महिन्यात फक्त एकच सिलेंडरची सबसिडी मिळणार. मग तुम्ही एका महिन्यात तुम्ही 5 उचला किंवा 3 उचला किंवा कितीच उचला, पण एकाच हंड्याची तुम्हाला ते सबसिडी आहे ते मिळणार तुमच्या बँक खात्यामध्ये. ठीक आहे, समजलं. त्याच्यानंतरचे जे आहे जिल्हानिहाय सिलेंडरच्या किमतीत फरक आहे. सबब अंतिमता तेल कंपन्यांकडून वितरित करण्यात आलेल्या सिलेंडरच्या किमतीच्या आधारावर तसेच जिल्हानिहाय सिलेंडरच्या किमतीच्या आधारावर प्रत्यक्ष खर्च झालेली रक्कम तेल कंपन्यांना अदा करण्यात येईल. म्हणजे सगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळी किंमत आहे सिलेंडरची. नागपूरमध्ये अलग, चंद्रपूरमध्ये अलग, नाशिकमध्ये अलग, गोंदियामध्ये अलग, सगळ्याची किंमत अलग अलग आहे. सरकार त्यांना जे तुम्हाला जे तेल कंपन्याकडून तुम्हाला जे सिलेंडर 3 मोफत मिळणार आहे ते सरकार तेल कंपन्यांना पैसे देतील. तेल कंपनी तुम्हाला पैसे देतील, म्हणजे सिलेंडर जे फुकट देईल, सरकार तुमच्या खात्यामध्ये पैसे टाकतील आणि सरकार त्यांना पण जे रक्कम आहे ते सरकार तेल कंपन्यांना सरकार देईल. ठीक आहे. त्याच्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी कार्यपद्धती. तर ते आहे, पहिलं आहे राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयाच्या 3 मोफत सिलेंडरचे वितरण तेल कंपन्यामार्फत करण्यात येईल. म्हणजे लाडकी बहीण योजनेला पण ज्यांनी फॉर्म भरले अन्नपूर्णा योजनेचे त्यांना पण कंपनीमार्फत, तेल कंपन्यामार्फत तुम्हाला 3 सिलेंडर मिळणार आहे. त्याच्यानंतर आहे सदर योजनेत ग्राहकास एका महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडरसाठी सबसिडी देण्यात येणार नाही. म्हणजे तेच एक तुम्हाला एका महिन्यात 2 सिलेंडर लागतील तर एकच सिलेंडरची तुम्हाला सबसिडी मिळणार. लाडकी बहीण योजनेवाल्यासाठी पण सेम आहे. तर तुम्हाला या सिलेंडरची सबसिडी तुम्हाला बँक खात्यामध्ये डायरेक्ट तुम्हाला मिळणार आहे. तर तुम्हाला तुमचे जे आहे बँक खात्याला तुमचं आधार कार्ड लिंक असणे आवश्यक आहे, कारण हे DBT मार्फत तुम्हाला पैसे मिळणार आहे तुमच्या बँक खात्यामध्ये, म्हणून तुम्हाला आधार कार्ड लिंक असणे आवश्यक आहे. तर मंडळी, ही आहेत पात्र लाभार्थी. तर या योजनेचा फॉर्म कसा भरायचा तर ते आपण पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर मंडळी, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.